RAHATA पोलीस स्टेशनमध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री रणजीत गलांडे यांचा शेतकरी संघटनेचे श्री राधोजी राऊत, वसंतराव गायकवाड, ज्ञानेश्वर सोडनार, बाळासाहेब गिधाड, शिवाजी नजन, योगेश गायकवाड तसेच वीरभद्र ट्रस्टचे पुजारी सर्जेराव भगत व सकल धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी दहेगाव येथील भगवानराव डांगे, कृषी उद्योजक गमी पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. RAHATA येथील पत्रकार ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ, रामनाथ जवरे, नवनाथ पाटील सदाफळ, कैलास घोरपडे यांनी पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना पुष्प गुच्छ व शाल देऊन सत्कार केला व पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
सगळे घेतलेले सगळे.
हा, तुमचे तुम्ही पुढे या ना, पत्रकार पुढे पाहिजे. अ, वसंतराव उभे राहा.
मॅडम या मॅडम, सरपंच ताईंना बोला.
त्याच्या वतीने आपल्या इथं RAHATA पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले गलांडे साहेब एक कर्तव्य दक्ष, न्याय आणि अन्याय हे समजणारं व्यक्तिमत्व, त्यांचा आपण एवढे नाही जो ग्रामस्थांच्या आणि सर्व समाजाच्या वतीने जो सत्कार केलेला आहे तो सत्कार म्हणजे साहेब आम्हाला काही आमच्या वाळूच्या गाड्या किंवा आमच्या काही हॉटेल वगैरे काही नाही आहे. तुम्ही फक्त तुमची जी पद्धत आहे ती लोणी पोलीस स्टेशनला, यांचा माझा परिचय लोणी पोलीस स्टेशनला ती जे काम केलेलं आहे त्या कामाचं स्वरूप आणि कामाची का आजही त्यांचं नाव निघतं. लोणी पोलीस स्टेशन असन, RAHATA कोलार असन, एवढे जेवढे गाव आहे ते गलांडे साहेब म्हणल्यानंतर ते बस आजही तिथले दहशत किंवा मारामाऱ्या या गोष्टी तिने मुडीत काढलेल्या आहे. साहेब मी तुमच्याकडून या RAHATA गावा किंवा किंवा तालुक्याकरता एक अपे अपेक्षा करतो आणि मीच यांना तुमच्या वतीनं आश्वासन देतो का तुम्ही इथं जे आत्तापर्यंत RAHATA पोलीस स्टेशनला जो कलंक लागलेला आहे तो कलंक नक्कीच तुम्ही पुसून काढशाल ही मी साहेबांच्या वतीनं मी गाई देतो. आणि त्यांना आशीर्वाद तर आता कोणाचा आहे आपल्याला माहीत नाही आहे आणि त्यांना फार मोठा आशीर्वाद आहे, कोणाचा म्हणण्यापेक्षा मोठा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे त्या तुम्हाला पुढच्या मोडीत काढण्यासाठी काहीच अडचण नाही आहे. तुम्ही लोणी पोलीस स्टेशन जे काम केलं तेच काम तुम्ही इथं आवर्जून करावा आणि तो कलंक लागलेला RAHATA पोलीस स्टेशनला तो तुम्ही नक्कीच पुसून काढा आणि तुमचं नाव अजून पुढं वाढत जाणार. तुम्हाला याच्यानंतर पुढची जे भरती आहे डी वाय एस पी व्हाशाल आणि होणार, याच्यात तीळ मात्र बी खोट नाही आहे साहेब. तुमचं कामाच्या जोरावर होणार आहे. तुम्ही इथपर्यंत बदलून आलेले आहे.
तालुक्याच्या वतीनं आणि शिर्डीच्या साईबाबाच्या पावनभूमीमध्ये आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आज गलांडे साहेब आपल्या राहाता शहरामध्ये दोन ते तीन दिवस झाले रुजू झालेले आहे. त्यांचा राजूजी राऊतनी सांगितलं की अत्यंत माणसातला माणूस. त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्यांना म्हणलं आपण मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन मंदिरापुढं सत्कार करू, पण ते म्हणे नाही आपल्याला पोलीस स्टेशनलाच जायचं. मग सगळ्या त्यांच्या विनंतीला आणि सगळ्यांनी आम्ही थोडे जे थोडेसे लोक आहे, नाही तर साहेब याच्यापेक्षा भरगस्त लोक आहे, मग एकत्र जाणून आपण सत्कार केला असता. तर तुमचे गुण आम्हाला, आमचे एकदम सरळ आणि प्लेन लोक आहे आम्ही, आमचं चु-, चुकीचं काहीच नाही. आता काय हे केलवडचे स-, पोलीस पाटील त्यांना विचार, आम्ही समाजाचे एकदम प्लेन माणसं आहे, आमचं चुकीचं कामच नसतं. सरळ सरळ कामाला आम्हाला भविष्यात काही असलं तर मदत करावं एवढीच तुमच्याकडून आज या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या तुमच्या वाटचालीत राहत्यामध्ये तुमचं नाव निघन असं काम करून आपण जावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
गाव पोलीस पाटील. आज या ठिकाणी आपण जो आदरणीय गलांडे साहेबांचा जो सन्मान केला सर्व समाजाच्या वतीने, तो अतिशय खरं तर स्फूर्ती देणार आहे. आणि राहाता हे तालुक्याचं क्षेत्र आहे आणि या तालुक्यामध्ये एअरपोर्ट येतं, पुणतांब्यासारखं तीर्थक्षेत्र येतं आणि मोठा एरिया गावांचा एरिया या राहाता तालुक्याला जोडलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये राहत्यामध्ये अतिशय दरोडेखोरांचा सुळसुळाट, महिलांची छेडछाड यावर खूप ताशेरे पोलीस स्टेशनवर त्यावेळेस ओढले गेलेले आहे. आमच्या गावाने सुद्धा त्यावेळेस मोठा मोर्चा आणला होता आणि त्याचा वेळीच या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांनी बंदोबस्त केलेला आहे. खरं तर साहेबांचं नाव आम्ही ऐकून आहे, त्यांनी दोन्ही पोलीस स्टेशनला अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. परवासुद्धा आदरणीय शालिनीताई भेटल्यानंतर त्यांनी त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या कामाची स्तुती केली आणि असा हा लोकमतातला अधिकारी आपल्याला मिळाला, आपलं ते भाग्य आहे. ते अतिशय कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहे. आमचे बंधू retire D Y S P Meghshyam Dange यांनीसुद्धा त्यांच्याविषयी अतिशय गुणगौरव असे उद्गार परवा आमच्या दहेगावच्या सभेमध्ये काढलेले आहेत आणि निश्चितच त्या अतिशय चांगलं काम करतील यात शंका नाही. परंतु आपण पब्लिकना सुद्धा, गावचे पदाधिकारी असतील, आमच्यासारखे पोलीस पाटील असतील, यांनीसुद्धा त्यांना त्या त्यांच्या कार्यामध्ये सहभाग घेऊन त्यांना सहकार्य आपण केलं पाहिजे. आपण जर सहकार्य केलं तर निश्चितच पोलीस डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करेल. दुसरी एक माझी विनंती आहे या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांना, पालकमंत्री जे आपल्या जिल्ह्याचे आहे त्यांना एक विनंती राहील.
की राहत्याची भौगोलिक परिस्थिती पाहता या ठिकाणी पोलीस जो स्टाफ आहे तो अतिशय कमी आहे, तर तो आपल्याला जर वाढून मिळाला एस पी साहेबांकडून तर निश्चितच त्या कामाला अजून गती येईल आणि राहाता तालुक्याचं नाव एक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात निघेल अशा दृष्टीनं काम होईल अशी मी नामदार साहेबांना सुद्धा विनंती करेल आणि आपल्या सर्वांच्या वतीने गलांडे साहेबांना पुढच्या कार्यासाठी आपण शुभेच्छा देऊ. धन्यवाद.